एक देश एक निवडणुकीसंबंधीच्या महत्त्वाच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची एकमतानं मंजुरी. कोविंद समितीच्या सर्व शिफारसी मंत्रिमंडळानं स्वीकारल्या. एक देश एक निवडणूक प्रस्तावाचं बसपा आणि राष्ट्रवादीकडून स्वागत. प्रस्ताव संविधान विरोधी असल्याचं सांगत काँग्रेसचा तीव्र विरोध. डाव्या पक्षांचाही या प्रस्तावाला विरोध. एक देश एक निवडणूक ही संकल्पना क्रांतिकारी आहे असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं या प्रस्तावाचं स्वागत. राष्ट्रनिर्माणामध्ये सफाई मित्राचं मोठं योगदान असून सफाई मित्रांचं कल्याण सुनिश्चित करणं सरकारची जबाबदारी, राष्ट्रपतींचा सफाई मित्र संमेलनात प्रतिपादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत स्वच्छता ही सेवा पंधरवड्याचा राज्यस्तरीय शुभारंभ. स्वच्छ भारत अभियानाची चळवळ आणखी बळकट करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. अमेरिकेत सुमारे चार वर्षांनंतर व्याजदरात कपात. व्याजदरांमध्ये अर्धा टक्के कपात करण्याचा फेडरल रिझर्व्हचा निर्णय. जगभरातील शेअर बाजारांमध्ये सकारात्मक परिणाम. नवी दिल्लीतील भारत मंडपममध्ये आयोजित जगातील भारतीय खाद्य महोत्सव दोन हजार चोवीस या चार दिवसीय महामहोत्सवाचं उद्घाटन. नव्वदहून अधिक देशांचा सहभाग. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कोणतीही कसर सोडली नसून उत्पादन खर्च कमी करून शेतकऱ्यांना लाभदायी मूल्य देण्यासाठी सरकार वचनबद्ध, केंद्रीय कृषी मंत्र्यांची ग्वाही. पेजर स्फोटानंतर लेबनॉन पुन्हा एकदा स्फोटांनी हादरलं. हिजबुल्लाच्या वायरलेस संचांमध्ये झालेल्या स्फोटात बत्तीस जणांचा मृत्यू तर साडेचारशेहून अधिक जखमी. पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय पुरुष आणि महिला संघांची सातव्या फेरीत धडक. गुणतालिकेत अव्वल स्थानी कायम. चीन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत स्कॉटलंडच्या खेळाडूवर विजय मिळवत भारताच्या मालविका बनसोडचा महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. आणि भारत आणि बांगलादेश दरम्यान कसोटी मालिकेला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून बांगलादेशचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. भारताचे आघाडीचे फलंदाज बाद.